सो माझी कन्या मोठी स्वरा शाळेतून नुकतीच आलेली आहे आणि ती माझ्यासाठी काहीतरी सरप्राईज देणार आहे म्हणे. सो बघूया तिचं काय सरप्राईज आहे ते. काय आहे ग स्वरा?
आई, मी तुझ्यासाठी एक स- म्हणजे मी सरप्राईज आणले आहे.
बर.
मी बेडरूममध्ये ठेवलं, मी आणते.
बर ठीक आहे, आण. तर ठीक आहे, बघूया तिनं काय सरप्राईज आणलेलं आहे ते. खूप उत्सुकता आहे तिला, कारण ती शाळेतून येईपर्यंत मला सांगत होती गाडीवरून की आई मी तुझ्यासाठी सरप्राईज आणले, काहीतरी आहे, मी दाखवणार आहे, मी लगेच दाखवणार नाही, हे पण ती बोलत होती. तर बघूया काय आहे. हा दाखव दाखव बघू. वाव, काय गे हे? अरे वा, इंग्रजी हस्ताक्षरमध्ये प्रथम. आणि हे काय आहे? पाठांतर, बौद्धिक स्पर्धा यामध्ये तृतीय. छान छान छान, कॉंग्रॅच्युलेशन्स, व्हेरी व्हेरी कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि हे काय? अरे वा, हा ती बॅग, आपले डॉक्युमेंट्स ठेवायची बॅग. वाव, मस्त आहे ग, छान भेटलंय, व्हेरी गुड, मस्त. असाच चांगला अभ्यास करायचं, ओके. बघा, हिने शाळेमध्ये म्हणजे दोन प्रमाणपत्र मिळाले, प्लस ते आपले डॉक्युमेंट्स ठेवायची एक बॅग पण भेटली तिला. सो म्हणते रिटर्न गिफ्ट म्हणून काय देणार? बघा ती काय म्हणते मला. हा बोल बोल स्वरा.
आई, मी दोन्ही स्पर्धामध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवला आहे, तर तू रिटर्न गिफ्ट काय देईल?
आपल्या मुलांना शाळेतून काहीतरी एखादं बक्षीस मिळवणं म्हणजे आपल्या म्हणजे आपल्यासाठी आईवडिलासाठी एक कौतुकाची गोष्ट असते. आणि ही आता ही नाचायच लागली की हिला रिटर्न गिफ्ट काहीतरी पाहिजे म्हणून. सो मी सुद्धा हिच्यासाठी एक सरप्राईज प्लॅन ऑलरेडी करूनच ठेवलेला आहे. तो पहा पुढे तुम्ही काय आहे ते. तर आमच्या मॅडमला म्हणे आता रिटर्न गिफ्ट पाहिजे. रिटर्न गिफ्ट म्हणजे काय, तिने एवढं छान शाळेत दोन प्रमाणपत्र मिळवून आणलेत ना. सो ती म्हणते की आता मला काहीतरी माझ्या आवडीचं स्पेशल कर. आणि हे तिला माहीतच नाही की मी तिच्या आवडीचं स्पेशल असं ऑलरेडी केलेलं आहे. तुला माहिती आहे का मी काय केलेलं आहे?
नाही माहीत.
आठव, तुला काय आवडतं म्हणजे एखादा पदार्थ सांग.
कोथिंबीर वडी.
बरोबर, मी हिच्यासाठी हिच्याच आवडीची कोथिंबीर वडी बनवलेली आहे. का तर हिला आवडते म्हणूनच केलं होतं, पण हिला मी सांगितलं नव्हतं की शाळेतून आल्यावर एक सरप्राईज द्यायचं. आणि हिनंच मला सरप्राईज ऑलरेडी दिलंय, त्यात मी सुद्धा रिटर्न सरप्राईज तुला आणि दिलेला आहे, कळलं? त्यामुळे तुझा आवडीचा स्पेशल असा मेनू पण झालेला आहे. ओके, चला आजच्यासाठी एवढाच हा व्लॉग छोटासा. कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय बाय कर.
बाय.
शाळेत बक्षीस म्हणून काहीही मिळो, पण आईवडिलांनी त्या गोष्टीचं कौतुक केलं पाहिजे. म्हणजे मुलांना पुढच्या गोष्टीसाठी ना प्रोत्साहन मिळत असतं. यासाठी हिच्या आवडीची मी वडी केलेलीच आहे, त्यामुळे ही कोथिंबीर वडी दोघीही खात बसलेले आहेत. कशी झाली असं विचारते मी, तर ती छान झाली असं बोलते सुद्धा. अशा तऱ्हेने आमचं डेली रुटीन असं चालू असतं काही ना काही. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. तुमच्या मुलाचं प्रत्येक गोष्टीमध्ये कौतुक करून त्यांना प्रोत्साहन देत राहा. खुश राहा, आनंदित राहा. सगळ्यांनाच श्री स्वामी समर्थ. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.